पुणेकरांसाठी एक दिलासादायक बातमी, कारण पुणे शहरातील पावसाचा जोर आता ओसरलाय, पण कालपासून सिंहगड रोडवरील एकता नगर परिसर आणि भिडे पूल पाण्याखालीच आहे. पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे पुण्यातील एक हजार चारशे एक्क्याऐंशी नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. तर मुख्यमंत्री शिंदे सुद्धा आज पुणे दौऱ्यावर आहेत. पुण्यातील पूरग्रस्त भागात मुख्यमंत्री भेट देणार आहेत. आपण पाहतो सध्या पुण्यामध्ये पूर ओसरण्याची परिस्थिती आज होऊ शकते, कारण पाऊस काहीसा कमी झालेला आहे. पुण्यातील एक हजार चारशे एक्क्याऐंशी नागरिकांचं आतापर्यंत स्थलांतर करण्यात आलंय. साधारणतः एकता नगर या भागामध्ये जास्त प्रमाणात पुराची ही परिस्थिती होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.